गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
थकीत कर्जापोटी बँकेकडून घरावर होणारी जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यासाठी तक्रारदाराकडून एक लाख सत्तर हजार रुपयांची लाच स्वीकारताना कोल्हापूर येथील इंडियन बँक शाखेतील पॅनलमधील कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विजय तुकाराम पाटणकर यांना सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रात्री अटक केली. दरम्यान संशयित ॲडव्होकेट पाटणकर यास न्यायालयात हजर केले असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याबाबत मिळालेली माहिती अशी, तक्रारदाराने इंडियन बँक कोल्हापूर शाखेतून साडेपाच कोटी रुपयांचे कर्ज घेतले होते. सदरचे कर्ज थकबाकीत गेल्याने बँकेने जप्तीच्या कारवाईबाबत नोटीस पाठवली होती. मात्र तक्रारदाराने आपल्या घरी शुभकार्य असल्याने सदर जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पाटणकर यांच्याकडे केली होती. त्यावर पाटणकर यांनी कारवाई पुढे ढकलण्यासाठी अडीच लाख रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती एक लाख ऐंशी हजार रुपये देण्याचे ठरले. त्यानंतर तक्रारदाराने या प्रकरणी लाचलुचत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. परंतु राष्ट्रीयीकृत बँकेच्या पॅनलवरील वकिलाविरुद्ध तक्रार असल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुण्यातील सीबीआय कार्यालयास माहिती कळवली होती. त्यानंतर तक्रारीची पडताळणी करून तातडीने सापळा रचण्यात आला. मंगळवार रात्री ॲडव्होकेट पाटणकर यांच्या भारत दूरसंचार निगम कार्यालया परिसरातील ऑफिसमध्ये एक लाख सत्तर हजारांची लाच स्वीकारताना ॲडव्होकेट पाटणकर याला रंगेहात पकडण्यात आले. आज न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.